आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. EYFS pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior KG, senior KG, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, AC classroom, EVA mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता: Poddar Jumbo Kids, first floor, MH 17 club, Sakuri. Mobile क्रमांक 9326519576, 9372907030.
राहता तालुक्यातील कोल्हार परिसरातील तिसगाव फाटा येथे पुन्हा एकदा भीषण अपघात घडला आहे. हुंडाई कंपनीची i20 car ही कोपरगावकडून नगरच्या दिशेने जात असताना हा अपघात घडल्याचे वृत्त आहे. रविवार दिनांक 20 एप्रिल 2025ला सायंकाळी 5:30च्या सुमारास ही घटना घडली असून यामध्ये कारमधील 4 जण जखमी झाले आहेत. कारमधील चारही इसम हे कोपरगाव येथे लग्न समारंभासाठी गेले असता लग्न आटोपून निघाल्यानंतर राहता तालुक्यातील तिसगाव फाटा येथे त्यांच्या MH 16 BZ 9580 या कारने एका महिंद्रा कंपनीची XUV 700 या गाडीला मागून जाऊन जोरदार धडक दिली. यानंतर कार ही शेजारून जात असणाऱ्या आयशर कंपनीच्या ट्रकला देखील धडकली. यामध्ये आयशर कंपनीची डिझेल टाकी देखील फुटली होती. अपघातात जास्त दुखापत झाली नाही, मात्र हा अपघात इतका भीषण होता की कारची समोरील बाजू डॅमेज झाली आहे. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. वारंवार अपघाताच्या घटना या ठिकाणी घडत असतात. याआधी 8 दिवसांपूर्वी देखील एका दाम्पत्याचा भीषण अपघात या ठिकाणी घडला होता. येथे रिफ्लेक्टर बसवण्याची मागणीही स्थानिकांकडून करण्यात आली होती. अजूनपर्यंतही येथे कोणतेही रिफ्लेक्टर बसवण्यात आलेले नाही. रिफ्लेक्टर हे लवकरात लवकर बसवण्यात यावेत अशी मागणी स्थानिकांकडून आता जोर धरू लागली आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.